दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, पंतप्रधान Narendra Modi आज महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत, बीकेसीतही ते येणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती, याच पार्श्वभूमीवर काय सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे, वाहतुकीत काय बदल करण्यात आलेले आहेत?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर बंजारा समाजांचं आपण बघितलं तर काशी मानलं जाणारं पोहरादेवी या ठिकाणी आपण बघितलं तर पंतप्रधान Narendra Modi हे आज येणार आहेत आणि ते नंगारा भवनाचं उद्घाटन करणार. आता आपण सभास्थळी आहे, आपण बघू शकता या ठिकाणी मोठं स्टेज हे बांधण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आपण 5 जणांचे कटआउट बघू शकता. त्या कटआउटमध्ये आपण म्हणतो पहिले पंतप्रधानांचा कटआउट आहे, त्यानंतर एकनाथ शिंदे आहे, तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, तसंच संजय राठोड यांचे हे कटआउट लावण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी राज्यपाल CP Radhakrishnan हे देखील उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं तर 16 एकरमध्ये नंगारा भवन उभारण्यात आलेलं आहे आणि या नंगारा भवनामध्ये बंजारा समाजाची संस्कृती, इतिहास सर्व दाखवण्यात आलेले आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला या सर्व गोष्टीची माहिती मिळेल.
जी
तसेच आपण बघितलं तर महायुतीकडून जय्यत ही तयारी करण्यात आलेली आहे. सर्व ठिकाणी कटआउट आणि बॅनर आणि झेंडे हे लावण्यात आलेले आहे. एका प्रकारे आपण बघू शकतो शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे, कारण की या ठिकाणी मोठ्या संख्येने बंजारा समाजाचे जे नागरिक आहेत ते येणार आहेत, कारण की त्यांच्या संस्कृतीचं नंगारा भवनामध्ये उद्घाटन होणार आहे, त्याचं आपण बघितलं आणि त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान पंतप्रधान Narendra Modi आज महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हाच दौरा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तितकाच महत्त्वाचा आहे. आणि वाशिम मधून आपले प्रतिनिधीही जोडले गेलेले आहेत, विशाल राऊत हे जोडले गेलेले आहेत. तर विशाल, काय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा कितपत महत्त्वाचा आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
नक्कीच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान Narendra Modi यांचा हा वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी हा दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. बंजारा बहुल भाग असतो हा वाशिम जिल्ह्यातील आणि बंजारा समाजाची काशी म्हणून पोहरादेवी या ठिकाणी ओळखल्या जाते. आणि आज Narendra Modi हे बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी या ठिकाणी नंगारा भवनचे लोकार्पण करण्याकरिता या ठिकाणी येत असून यासह पोहरादेवी येथील जे देवस्थान आहे, जगदंबा देवी संस्थान, संत सेवालाल महाराज स्थळ, रामराव बापू समाधी स्थळ या ठिकाणी ते दर्शन सुद्धा घेणार आहेत आणि यानंतर त्यांची सभा होणार आहे, सभेला संबोधित सुद्धा करणार आहे.
जी
त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा दौरा ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.